नमस्कार मित्रांनो, काही दिवसा अगोदरच म्हणजेच की 12 मे 2025ला जे maharashtra चे वाहतूक मंत्री आहेत प्रदीप सरनाईक यांनी एक पोस्ट केली होती, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एसटीत लवकरच नोकर भरती. तर अशा प्रकारचं जे एक पोस्ट त्यांनी केली होती त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की लवकरच आता एसटीमध्ये नोकर भरती होणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात नोकर भरती त्या ठिकाणी होणार आहे. आता पुढे बघूया आणखीन काय त्यांनी त्या पोस्टवर लिहिलेलं होतं. तर बघा, एसटीला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भविष्यात आपण 25,000 स्वमालकीच्या बसेस घेत आहोत. या बसेस चालवण्यासाठी आपणास मनुष्यबळाची गरज लागणार असून चालक व वाहक पदाबरोबरच अन्य काही वर्गातील पदे देखील येत्या काही वर्षात एसटी महामंडळात भरती केली जाणार आहेत. तर बघा, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 25,000 स्वमालकीची बसेस घेणार आहेत आणि त्यासाठी चालक वाहक पदांबरोबरच इतरही पदभरती त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. म्हणजेच की पुढच्या वर्षीपासूनच याची सुरुवात होणार आहे आणि त्यासाठीच आता एसटी महामंडळात खूप मोठी बंपर भरती निघालेली आहे. कमी जास्त 25,000 बसेस म्हटलं म्हणजे कमी जास्त असं समजा तुम्ही 17 ते 18,000 पदभरती या ठिकाणी निघणार आहे. आणि आता या आपण बघूया की यामध्ये पात्रता काय असणार आहे, त्याचबरोबर पेमेंट किती असणार आहे आपल्याला आणि निवड प्रक्रिया कशी होणार आहे, सर्व काही डिटेलमध्ये आज जाणून घेऊया. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, लवकरच राज्यात एसटी महामंडळात खूप मोठी पदभरती निघणार आहे. वाहक चालक या पदांबरोबर इतरही पदं या ठिकाणी निघणार आहेत. तर बघा, कमी जास्त 17 ते 18,000 पदांची पदभरती होणार आहे. आणि बघा, 25,000 बसेस नवीन महामंडळात सामील होणार आहेत आणि त्यासाठीच ही भरती प्रक्रिया होणार आहे. आता भरती प्रक्रिया कधी होणार आहे तर लवकरच सुरुवात होणार आहे, कारण की बसेस आता ह्या घेणार आहेत आणि म्हणजे पुढच्या वर्षीपासूनच ही भरती 2-4 महिन्यापासून 2-3 महिन्यानंतरही सुद्धा ही पदभरती होऊ शकते. आता बघा, यामध्ये आपण जाणून घेऊ की या पदभरतीसाठी उंची किती लागणार आहे मुलांसाठी, की काही उंचीची अट राहणार आहे काय? तर उंचीची अट राहणार नाही आहे, कारण की सैन्यातील भरतीसाठी ती उंचीची अट राहते. या ठिकाणी उंचीची अट जी आहे ते राहणार नाही. आता बघूया वय किती लागणार आहे. तर बघा, काही ठिकाणी 24 ते 38 वर्षापर्यंतची वयाची सूट असू शकते आणि काही ठिकाणी 18 ते 35 पर्यंत वयोमर्यादा असू शकते. आता या ठिकाणी शिक्षण बघा काय आहे की 10वी पास शिक्षणाच्या जे अट आहे ते तुम्हाला किमान 10वी पास असावी लागणार आहे. त्यानंतर पगार काय आहे, तर पगार हे आता वेळोवेळी जी किमान वेतन वाढ आहे यानुसार बदलत असते आणि या ठिकाणी या पदभरतीनंतर तुम्हाला काय पगार मिळणार आहे हे आता त्या ठिकाणी पदभरती सुरू झाल्यानंतरच निश्चित होणार आहे. फॉर्म भरणे सुरू झाले की ते सर्व काही तुम्हाला माहीत पडणार आहे. त्याचबरोबर आता बघा, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, हे निवड प्रक्रिया काय आहे हे जाणून घेऊया. तर बघा, या भरती प्रक्रियेमध्ये तुमची मुलाखत घेऊन थेट नियुक्ती होणार आहे की तुम्हाला परीक्षासुद्धा द्यावी लागणार आहे याबाबतचा अजूनही काही निर्णय झालेला नाही आहे. ते आता तुम्हाला ज्यावेळेस अर्ज सुरू होतील त्यावेळेसच माहीत होणार आहे की परीक्षासुद्धा होणार आहे का की थेट मुलाखतीद्वारेच तुमची निवड केली जाईल. तर हे आता लवकरच मालूम पडणार आहे. आता त्यासाठी एक बघा, आणखीन एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची आहे की बॅच बिल्ला, बघा RTO batch बिल्ला हा तुम्हाला तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे, कारण की त्याशिवाय तुम्हाला या पदभरतीमध्ये हिस्सा घेता येणार नाही, कारण की तुम्हाला यासाठी अर्ज भरता येणार नाही. सर्वात महत्त्वाचं आहे की तुमच्याकडे 10वी असणं आवश्यक आहे, तुम्ही 10वी पास असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला जे वयोमर्यादा आहे ते तुम्हाला 18 ते 35 या वयोमर्यादेत असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जो RTOचा बॅच बिल्ला असतो तो असणं आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला यामध्ये भरती प्रक्रियेमध्ये हिस्सा घेता येणार नाही आहे. तर बघा, आता हे सर्व काही जी प्रक्रिया आहे ही लवकरच सुरू होणार आहे. कमी जास्त 17,000 ते 18,000 पदांची भरती निघणार आहे, म्हणून तयारीला लागा, कारण की अजूनही खूप वेळ आहे तुमच्याकडे. आणि जे सरनाईक आहेत यांनी अगोदरच सांगून दिलेलं आहे, म्हणजे लेकरांनो आता तुम्ही सावधान व्हा आणि तुमच्याकडे जर काही यामधलं नसेल, जसं की तुम्ही बॅच बिल्ला वगैरे काढायसाठी वेळ लागत असेल, टाईम नसेल तर काढून घ्या. म्हणजे कसं की ही भरती प्रक्रिया जी आहे ही पुढच्या वर्षीसुद्धा सुरू होऊ शकते, म्हणून तुमच्याकडे वेळ आहे, लगेच तयारीला लागा. तर अशा प्रकारे भरती प्रक्रिया होणार आहे, बंपर भरती प्रक्रिया आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय maharashtra.